सर्वांना सस्नेह नमस्कार. Antaranga Kavita या यूट्यूब चॅनलवरून मी कवयित्री सौ. अलका शिंदे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. शिखरावरी सुखाच्या जाता मला न आले, शिखरावरी सुखाच्या जाता मला न आले, खचली उमेद त्यांचे मी पाय होत गेलो. ललित कला फाउन्डेशन संस्थापक श्री. दिलीप कारखानीस सर निर्मित पालवी या गझल संग्रहातील स्नेहलता झरकर यांची तू ही गझल आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. कवी काय, गझलकार काय, तो मानवी जीवनाचा भाष्यकार असतो. गझलच्या शेरातून एक विचार तो व्यक्त करत असतो, जो कधी चिंतन कधी तत्वज्ञान अशा विषयातून आपला मौलिक विचार मांडत असतो. आपल्या मनातलं काही बोलल्याचा भास रसिकांना जेव्हा एखादी गझल भासवून जाते तेव्हा खऱ्या अर्थाने तो शेर रसिकांचा होऊन जातो, त्याच्या मनाला भिडून जातो. पालवी या गझल संग्रहातील गझलकारा स्नेहलता झरकर यांची तू ही गझल आज मी तुमच्यापुढे सादर करत आहे. गझलचा आशय जगण्याला प्रवृत्त करतो. माझ्या मनाला भावलेली ही गझल आणि माझं सादरीकरण जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया Antaranga Kavita या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर सादर करते पालवी या गझल संग्रहातील स्नेहलता झरकर यांची तू ही गझल. खुले नभांगण बघून घे तू, खुले नभांगण बघून घे तू, तुला हवे तर उडून घे तू. नदीस वाटा कुणी दिल्या का, नदीस वाटा कुणी दिल्या का, तिची धडाडी शिकून घे तू. क्षणात वादळ विरेलही हे, क्षणात वादळ विरेलही हे, मनात कणखर बनून घे तू. क्षणाक्षणाने सरेल जीवन, क्षणाक्षणाने सरेल जीवन, जमेल तितके जगून घे तू. मळभ असू दे सभोवताली, मळभ असू दे सभोवताली, तुझ्यात थोडी भिजून घे तू. सुवास जर का हवा यशाचा, सुवास जर का हवा यशाचा, बनून चंदन झिजून घे तू. मनात कुढणे पुरे आता हे, मनात कुढणे पुरे आता हे, कळीप्रमाणे फुलून घे तू, कळीप्रमाणे फुलून घे तू. धन्यवाद.